नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. भाग 9. थोर पुरुषांच्या अंतिम शब्दाबद्दल आणि पश्चातापाबद्दल पुढील पिढ्यांना नेहमीच उत्सुकता वाटत असते. महापुरुषांचे अंतिम संदेश नेहमीच या जगातील त्यांच्या अनुभवाविषयी आणि परलोकाविषयी लक्षात घेण्याजोगे असतातच असं नाही. उदाहरणार्थ, सॉक्रेटिसने शेवटी क्रिटोला बोलावून सांगितले, आपणाला आस्कुलेपियन्सचा एक कोंबडा परत करायचा आहे. या कर्जाची परतफेड करा, कोणत्याही प्रकारे ते टाळू नको. तथापि त्यांचे अंतिम पश्चातापच नेहमीच अत्यंत महत्त्वाचे व चिंतन करण्यासारखे असतात. नेपोलियनचे उदाहरण घेऊया. नेपोलियनचा सेंट हेलेना येथे मृत्यू होण्यापूर्वी त्याने तीन महत्त्वाच्या मुद्द्यांबद्दल अस्वस्थ असल्याचे सूचित केले. त्यातच त्यांचे अंतिम दुःख सामावलेले आहे असं ते होते. त्याच्या जीवनातील अत्युच्च शिखरावर तो असताना त्याला मरण आले नाही. त्याने इजिप्तला सोडून दिले. आणि शेवटचा पण कोणत्याही अर्थाने कमी महत्त्वाचा नसलेला मुद्दा म्हणजे वॉटरलू येथील त्यांचा पराजय. रानड्यांनी काही दुःख असलेच तर नेपोलियनच्या मनाची शांती नष्ट करणाऱ्या जशा काही बाबी होत्या तशा त्यांना नसल्या पाहिजे. रानडे हे कीर्तीसाठी जगले नसून सेवेसाठी जीवन जगले. त्यांचा मृत्यू किंतींच्या अत्युच्च क्षणी झाला काय आणि मामूली क्षणी झाला काय, किंवा त्यांना एक महापुरुष, एक विजेता किंवा स्वामी म्हणून थंडीने कडकडून येऊ, ही बाब त्यांच्यासाठी फारच क्षुल्लक होती. वस्तुस्थिती अशी की रानडे कसल्याच पश्चातापाने दग्ध झाले नव्हते. लेखी नोंदणीवरून पाहता रानड्यांना कोणत्या एखाद्या बाबीबद्दल खेद वाटेल का असे विचारणे उपयुक्त ठरले. मला खात्री आहे की एका बाबीबद्दल त्यांना अत्यंतिक दुःख होईल. ती बाब म्हणजे लिबरल पार्टीची सध्याची भारतीय स्थिती. लिबरल पार्टीची सध्या भारतात स्थिती कशी आहे? लिबरल पार्टीचे केवळ प्रेत उरले आहे. हे विधान खरे पाहता अतिशय सौम्यच आहे. लिबरल लोक म्हणजे भारतीय राजकारणाचा घृणेचा विषय झालेला आहे. नार्टनने दुसऱ्या एका संदर्भात योजलेली भाषा वापरून सांगायचे म्हणजे ते लोकांना मोकाट सोडलेले, सरकारने थारा न दिलेले, या दोघांपैकी शिव्या खाणारे असे लोक आहेत. एक काळ असा होता की लिबरल पार्टी ही काँग्रेसची प्रतिस्पर्धी होती. आज लिबरल पार्टीचे व काँग्रेसचे संबंध मालकासोबत फिरणाऱ्या कुत्र्यांच्या संबंधासारखे झाले आहेत.
कधीकधी हा कुत्रा आपल्या धण्यावर भुंकतोही, परंतु आपल्या बहुतेक उर्वरित जीवनात धण्याच्या मागे मागे जाण्यातच तो समाधान मानतो. लिबरल पार्टी म्हणजे काँग्रेसचे जर शेपूट नाही तर काय आहे? बरेच लोक तर असेही विचारतात की लिबरल पार्टीचे लोक काँग्रेसमध्ये सामावून का जात नाहीत, इतके त्यांचे अस्तित्व निरर्थक आहे. लिबरल पार्टीचे हे गंडांतर पाहून रानड्यांना खेद वाटल्या वाचून कसे राहील? हे पाहून कोणा भारतीयांना दुःख वाटणार नाही. लिबरल पार्टीचा विनाश हा उदारमतवादी लिबरलला लोकांची मोठी शोककथा आहे. पण खरे पाहता ते देशातील एक संकटच होय. या पक्षाचे अस्तित्व लोकप्रणीत सरकारासाठीच इतके आवश्यक आहे की तिच्या वाचून पुढे मार्ग काढण्याची कल्पनाच असंभव वाटते. एक प्रसिद्ध अमेरिकन इतिहासकार म्हणतो, आमच्या घटनात्मक संस्थांपैकी काही नष्ट करण्याची किंवा घटनेमधील एखादा मोठा भाग रद्द करण्याची कल्पना करणे सोपे काम आहे, परंतु राजकीय पक्षावाचून निर्वाह करण्याची कल्पनाच करवत नाही. त्या आमच्या जीवनाला अत्यावश्यक अशा संस्था आहेत. पक्षाचे अनुशासन व नियंत्रणाशिवाय केवळ मतदात्याच्या जथ्थ्याद्वारा शासन चालवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे जेम्स ब्रॉईसच्या भाषेत कसलीही सूचना ज्यांना नाही अशा भागीदारांच्या मतांच्या आधारावर रेल्वे बोर्ड चालवण्यासारखे किंवा यात्रेकरूंच्या मतांच्या आधाराने जहाज कोणी चालवावे हे ठरवण्यासारखे आहे. लोक प्रशासनासाठीच पक्षाचे अस्तित्व असणे ही अनिवार्य अशी बाबी आहेत, परंतु केवळ एकपक्षीय सरकार असणे ही तितक्याच प्रमाणात लोकप्रशासनासाठी गंभीर धोकादायक बाब आहे, हेही नाकारता येण्यासारखे नाही. या मुद्द्यासंबंधी जर्मनी व इटली ही यांची अत्यंत ढळढळीत उदाहरणे आहेत. एकपक्षीय सरकार असलेल्या देशापासून आपण धडा घेण्याऐवजी राष्ट्रीय एकात्मतेच्या नावावर आपण त्याचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. जे असे करीत आहेत ते एकपक्षीय शासनसंस्थेत अत्याचार होण्याची व अशा पद्धतीला मूलतःच अंतर्भूत असलेली लोकांची दिशाभूल केली जाण्याची शक्यता लक्षात घेत नाहीत. एका पक्षाद्वारा लोकतंत्र शासन चालवणे म्हणजे लोकशाहीच्या नावाआडून जुलमी राज्य चालवणेच होय. काँग्रेसच्या कारकिर्दीत एकपक्षीय सरकारच्या जुलमामध्ये बहुमत या शब्दाचा अर्थ असा दिखाऊ होतो व कशी भयानक वस्तू ठरते याचा अनुभव भारतातही आपल्याला आलेला आहे. ब्रिटिश राज्यात न्यायखाते व प्रशासन खाते जसे वेगवेगळे होते तसे ते आता ठेवण्याची गरज नाही, असे राजगोपालचारीद्वारा आपणास सांगण्यात आले नाही काय?
जुलमी शासकीय रक्ताची आवड या विधानाद्वारे व्यक्त होत नाही का? अशा प्रकारच्या जुलमी सत्तेच्या जुलमी असल्याबद्दलचा खंतही वाटत नाही, कारण ती निवडलेली असते. अशा जुलमी सत्तेशी मिळते घेण्यासारखे नसते, कारण हे जुलूम करणारे लोक आपणापैकीच असतात. अशा जुलमी सत्तेला निवडणुकीत आव्हान देऊनही तिच्या बदल्याची खात्री देता येण्यासारखी नसते. अशा सत्तेपासून मुक्त होण्याचा खरा मार्ग म्हणजे दुसऱ्या पक्षाद्वारे त्याला पदच्युत करणे, त्याची किंमत कमी करणे किंवा दुसऱ्या पक्षाने त्याला आळा घालणे हाच होय. प्रत्येक सरकार निर्णय घेताना चुका करण्याची शक्यता असते. भ्रष्टाचारी करणारी, अन्यायी करणारी, जुलूम करणारी, चुकीच्या श्रद्धा असणारी अनेक सरकारे असू शकतात. म्हणून टीकेपासून कोणतेही सरकार मुक्त असू नये. परंतु सरकारावर टीका कोण करू शकतो? व्यक्तींवर ही जबाबदारी सोपवण्यास ती कधीही पार पडली जाऊ शकत नाही. आपल्या शत्रूशी सामना कसा करावा यासाठी सर टॉयनबी यांनी आपला उपदेश नोंदवून ठेवलेला आहे. ते म्हणतात, तुम्ही त्याला पाहताच ताबडतोब थोडे मागे सरा आणि मागे सरल्यानंतर एकदम त्याच्यावर हल्ला करा. परंतु सरकाराविरुद्ध जो यशस्वीपणे लढू इच्छितो अशा एका व्यक्तीला हे शक्य नसते. ब्राईस ज्याला बहुजन समाजाचा विनाशवाद म्हणतो तशी परिस्थिती या पद्धतीत अंतर्भूत असते. व्यक्तीशी लढणे शक्य नाही असे वाटल्यामुळे तो हार खातो. याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे जी व्यक्ती बहुमतांच्या मतानुसार वागत नाही त्याच्यावर अन्याय व अत्याचार होण्याची शक्यता असल्यामुळे कोणीही अशा कार्यात पुढाकार घेण्यास इच्छुक राहत नाही. काँग्रेसच्या राजवटीत याचा अनुभव आपल्यापैकी बऱ्याच लोकांना येऊन चुकलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अशा व्यक्तीला गुप्त पोलिसांची व सरकाराजवळ असलेल्या इतर सर्व साधन सामग्रीची भीती असते, कारण आपल्या टीकाकाराला नेता नाबूद करण्याची व त्याला चूप करण्याची सरकार त्याचा उपयोग करून घेत असते. धाडस ही स्वातंत्र्याची गुरुकिल्ली असून एका पक्षामध्ये लोकांचे संघटन होण्यासाठी धाडस निर्माण होत असते. शासन चालवण्यासाठी एक पक्ष आवश्यक असतो. तथापि शासनाला जुलमी होण्यापासून वाचवण्यापासून दोन पक्षांची आवश्यकता असते. दोन पक्ष असतील तरच लोकशाही शासन हे लोकशासन असू शकते. एक सत्तारूढ पक्ष आणि दुसरा विरोधी पक्ष. जेनिंग म्हणतो, जर विरोधी पक्ष नसेल तर तेथे लोकशाही नाही असे समजावे. शासक राजाचा विरोधी पक्ष ही रिकामटेकडी कल्पना नव्हे. राजेश्वराला जशी विरोधकांची गरज असते तशीच लोकतंत्र सरकारालाही विरोधाची गरज असते.
वरील बाबी लक्षात घेतल्या तर लिबरल पार्टीचा भारतीय विनाश ही एक गंभीर आपत्ती होय, हे कोणी नाकारू शकेल काय? लिबरल पार्टी किंवा तशाच दुसऱ्या एखाद्या पार्टीचे पुनर्संघटन झाल्याशिवाय स्वातंत्र्य संग्रामाचा परिणाम स्वातंत्र्याच्या विनाशामध्ये होईल. कारण स्वैराचारी शासन, मग ते स्वकीयांचे असो की परकीयांचे असो, स्वातंत्र्य विरोधी कल्पना आहे. हे सत्य भारतीय लोकांना अजून आकलन होणे नाही. ही मोठी कीव करण्याजोगी बाब आहे. परंतु काँग्रेस हा एकमेव पक्ष असून तेच राष्ट्र आहे असे जे लोक आज ओरडत आहेत त्यांना एक दिवस आपल्या या कृत्याबद्दल शोक करण्याची निश्चित पाळी येईल याबद्दल शंका नाही. लिबरल पार्टी नष्ट होण्याचे कारण काय? रानड्यांच्या तत्वज्ञानातच काही चूक होती की काय? लिबरल पार्टीमध्ये असलेल्या व्यक्तीमध्येच काही चूक होती ही लिबरल पार्टीची कार्य करण्याची पद्धती दोषयुक्त होती? एका कारणामुळे रानड्यांचे तत्वज्ञान मूलभूतपणे चुकीचे नव्हते असं माझे मत आहे. असेही म्हणता येण्यासारखे नाही की काँग्रेसचे कार्य उदात्त होते, तर लिबरल पार्टीतील माणसे श्रेष्ठ दर्जाची होती. लिबरल पार्टीजवळ दोन्हीही बाबी होत्या. माझ्या मते लिबरल पार्टीची नाश होण्याचे कारण म्हणजे त्यांच्याजवळ संघटन कौशल्याचा पूर्णतः अभाव होता. लिबरल पार्टीमध्ये असलेल्या त्रुटी स्पष्ट करणे हा एकतर हितकारक विषय होण्यासारखा राहणार नाही. पेंडलिटन हॉरिंग यांनी आपल्या पॉलिटिक्स ऑफ डेमोक्रेसी या ग्रंथात लिहिले आहे की पक्षाचे संघटन एक केंद्रीय अशा तीन वर्तुळात पसरले असते. अगदी आतील वर्तुळ पक्ष संघटनेतील श्रेष्ठ व्यक्तींचे निदर्शन असते. याला उच्च अधिकारी म्हणजे हाय कॉमन्स असे म्हणतात. त्याच्याशी संबंधित असलेले कार्यकर्ते पक्ष संघटनेद्वारेच आपला जीवननिर्वाहसुद्धा चालवीत असतात. ते पक्षाचे पदाधिकारी बनून आपला उदरनिर्वाह चालवतात किंवा सार्वजनिक पदे प्राप्त करून ते आपला निर्वाह करतात. त्यांना धंदेवाईक राजकारणी असे म्हणतात आणि हेच पक्षाच्या यंत्रणेचे सुद्धा सूत्रधार म्हणतात. या दोन प्रकारच्या आंतरिक दलांना लागून उच्च अधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाभोवती गर्दी करणाऱ्या लोकांचे एक फार मोठे दुसरे वर्तुळ परंपरागत भक्तिभावनेच्या व रूढीच्या रसीने पक्षाला बांधलेले असते. पक्षाद्वारा पुरस्कारित सिद्धांताचा ते लोक विचार करतात. त्याचा संबंध पक्षाच्या नेत्याऐवजी किंवा कार्यकर्त्यांऐवजी पक्षांच्या सिद्धांताशी व प्रतिमांशी अधिक असतो. पक्षाच्या पूर्ववर्ती इतिहासाचा नव्हे तर तत्वप्रणालीचा ते मते देत असतात.
या दुसऱ्या वर्तुळाच्या बाहेर कोणत्याही पक्षाशी संबंधित नसलेला जनतेला विशाल समूह असतो. हा वाहत जाणारा जनसमूह होय. हे लोक अनिर्बंध राहण्याचे कारण असे की एकतर ते लोक ध्येयहीन व विचारशून्य तरी असतात किंवा त्यांचे हितसंबंध एक विशेष प्रकारचे असल्यामुळे ते कोणत्याही पक्षामध्ये सामील होत नाहीत. हे दुसऱ्या वर्तुळाच्या बाहेर असलेले लोकच पक्षासाठी एक फार मोठे कार्यक्षेत्र ठरतात. हे एखाद्या बक्षिसासारखे असून पक्षाला हस्तगत करण्यासाठी केवळ आपल्या सिद्धांताचे व पक्षनीतीचे निर्धारण करणे पुरेसे ठरत नाही. या लोकांना सिद्धांताशी व पक्षनीतीशी काहीच कर्तव्य नसते, तर जनहिताची कामे पूर्ण होण्यामध्ये त्यांची अभिरुची असते. म्हणून कोणत्याही पक्षाला निरंतर या जनहिताच्या कार्यात व्यस्त असावे लागते. कारण प्रेसिडेंट वुड्रो विल्सन म्हणतात त्याप्रमाणे बहुमताद्वारे निर्णय पारित होणाऱ्या शासन प्रणालीमध्ये एका व्यक्तीच्या केवळ बोलण्याने कोणतेच कार्य तडीस जात नाही. परंतु या सुयोग्य कार्यासाठी व्यक्तिगत मतांचे रूपांतर जनमतात करून घेणेही आवश्यक असते. एखाद्या विशिष्ट सिद्धांताला जनमताचा पाठिंबा मिळवण्यासाठी तसे जनमत तयार करणे हे पक्षाचे प्रमुख कार्य असते. तत्वतः राजकीय पक्ष हे जनतेच्या आकांक्षा व्यक्त करण्याचे व लोकमत प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचे माध्यम होय. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र पक्षच जनमत तयार करतात, जनतेला मार्गदर्शन करतात, त्यांच्यावर दबाव आणतात व बहुधा जनमताला नियंत्रितही करतात. पक्षाचे निस्संदेहपणे हेच प्रमुख कार्य होय. याकरिता पक्षाला दोन गोष्टी कराव्या लागतात. पहिली अशी की त्याने जनतेशी संपर्क ठेवला पाहिजे. त्याने जनतेत मिसळण्यासाठी आपल्या मालमसाल्यासह आपले सिद्धांत, राजनीती, आदर्श व उमेदवार यांच्यासह घराबाहेर पडलेच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मालमसाल्याच्या प्रसिद्धीसाठी त्याने जनतेत गाजावाजा केलाच पाहिजे आणि लोकांना स्फूर्ती देऊन त्यांना प्रोत्साहित केले पाहिजे. पुन्हा ब्रायसचे मत उद्धृत करतो. तो म्हणतो, ज्या राजकीय प्रश्नांवर लोकांचा निर्णय हवा असेल त्या प्रश्नासंबंधाने त्यांना थोडे ज्ञान करून द्या, त्यांच्या पुढाऱ्यांसंबंधी त्यांना ज्ञान करून द्या. अपेक्षित कार्य घडवून आणण्याचे हेच पायाभूत मुद्दे आहेत. जो पक्ष असे अपेक्षित कार्य घडवून आणण्यात अपयशी ठरतो त्याला स्वतःला पक्ष म्हणून घेण्याचे काहीच अधिकार नाही. एक संघटन या नात्याने यापैकी कोणतीही गोष्ट लिबरल पार्टीने केली?
लिबरल पार्टीजवळ फक्त नेते होते, परंतु तिच्याजवळ यंत्रणा नव्हती. कार्यवाही करणारी यंत्रणा नसल्यामुळे नेते केवळ शून्यतत्व होते. केवळ रूढीच्या बंधनांनी काही लोक त्या पक्षात होते व दुसऱ्या वर्तुळाबाहेर पक्ष संपुष्टात आला होता. लोकांच्या भावनात्मक श्रद्धांना आवाहन करण्यासारखे नेत्याजवळ काहीही उरले नव्हते. लोकांचा घोळका जमवण्यासाठी या पक्षाजवळ कोणतीही युद्ध घोषणा नव्हती. लिबरल पक्षाचा जनसंपर्कावर विश्वास नाही. पूर्णतः एकटा पडलेला उपहास होत होता. पक्षबदलच्या कल्पनेवरही त्याचा विश्वास नाही. त्याच्याजवळ उपदेश करण्यासारखे काही तत्व नव्हते. म्हणून नव्हे तर हिंदू धर्माप्रमाणेच हा पक्षही धर्मांतरावर अविश्वास असलेला पक्ष होता. केवळ तत्वाच्या व धोरणाच्या पुरस्कारावर त्याची मदार होती, परंतु ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्याने कार्य केले नाही. प्रचार, कार्यक्रम या वस्तू लिबरल पक्षाची बहिष्कृत होत्या. त्याच्या पक्षगत कार्यक्रमाच्या मर्यादा व्यक्तिगत भाषणे, वार्षिक परिषदा, जेव्हा कोणी क्रिप्स येथे येतो तेव्हा किंवा व्हायसेरॉय काही व्यक्तींचा सल्ला घेऊ इच्छितो तेव्हा निमंत्रणाची अपेक्षा करणे यातच सामित झाल्या. लिबरल पार्टी जनतेद्वारे बहिष्कृत झाली याबद्दल काही आश्चर्य वाटण्याचे कारण आहे का? पक्षाच्या सुसंगत संघटनेसाठी नितांत आवश्यक असलेल्या या, विशेषतः जेथे एखाद्या राजकीय पक्षाला प्रतिरोधक अशा अनेक बाबी आहेत, अशा भारतासारख्या देशात लिबरल पक्षाने पक्षसंघटनेच्या प्राथमिक बाबींकडे दुर्लक्ष केले. भारतातील लिबरल पक्षांच्या विघटनासाठी जबाबदार कोण आहे? आपल्याला कितीही दुःख झाले तरी हे कबूल करणे भाग आहे की या दुर्घटनेची जबाबदारी बरीचशी रानड्यांवर पडते असं मला वाटते. रानडे हे विशिष्ट वर्गापुरतेच मर्यादित राहिले. ते या वर्गातच जन्मले आणि वाढले. ते जनतेचे नेते कधीच झाले नाही. लिबरल पक्षाजवळ कार्यकारी यंत्रणा नव्हती आणि अशी यंत्रणा त्याने का उभारली नाही याचं कारण म्हणजे त्यांचा जनसंपर्कावर विश्वास नव्हता. जनसंपर्काविषयीची उदासीनता हा रानड्यांकडून चालत आलेला वारसा होता. जनसंपर्क टाळण्यावर लिबरल पार्टी रानड्यांची परंपरा चालवित आहे. आणखी एक दुसरा वारसा रानड्यांनी लिबरल पक्षासाठी सोडला आहे आणि तो म्हणजे केवळ सिद्धांत व पक्षनीती लोकांना आकर्षित करू शकेल इतके शक्तिशाली मानणे हा होय.
एकदा मॅझिनी म्हणाला होता, तुम्ही माणसांना ठार मारू शकाल, परंतु भव्य विचारांना ठार मारू शकत नाही. या विचारानुसार वर्तन म्हणजे फार मोठी चूक आहे असं मला वाटते. मनुष्य मर्त्य आहे व त्याप्रमाणेच विचारही मर्त्य आहे. त्याच्या योग्यतेमुळे विचार अमर होऊ जातील अशी स्वतःची समजूत करून घेणे चुकीचं आहे. रोपट्यांना पाणी घालणे जसं आवश्यक आहे त्याप्रमाणे विचारांनाही प्रचाराचे पाणी घालणे आवश्यक असते. नाहीतर हे दोन्ही सुकून मरून जातील. रानड्यांनी मॅझिनीचे मत मान्य केले आणि विचार फलित होण्यासाठी त्याची मशागत करण्यासाठी आवश्यक असलेल्या परिश्रमपूर्ण उपायांवर त्यांनी विश्वास ठेवला नाही, तर केवळ सिद्धांत व धोरणाचा पुरस्कार करण्यातच लिबरल पार्टीचे समाधान होत असेल तर त्याने कारण रानड्यांची परंपराच होय. आता उदारमतवाद्यांचे कर्तव्य कोणते? आपल्या नेत्याच्या मार्गदर्शनानुसार चालणे हे आमचे कर्तव्य आहे असे उदारमतवादी म्हणतील हे मला माहिती आहे. एकनिष्ठ अनुयायांच्या समूहाचे आणखीन दुसरे कोणते कर्तव्य असू शकते? परंतु यापेक्षा दुसरी एखादी गोष्ट अधिक चुकीची किंवा भ्रांतीपूर्ण असू शकेल का? या वृत्तीमुळे दोन बाबी अंतर्भूत आहेत. याचा अर्थ असा होतो की महापुरुष आपली मते आपल्या अनुयायांवर लादून कार्य करीत असतो. त्याचा असाही अर्थ होतो की अनुयायी आपल्या नेत्यापेक्षा अधिक बुद्धिमान असू नयेत. वस्तुतः कोणताही महापुरुष आपली मते किंवा निर्णय आपल्या अनुयायांवर लादून व त्यांना बुद्धिभ्रष्ट करून आपले कार्य करीत नसतो. या उलट तो त्यांना स्फूर्ती देतो, त्यांना जागृत करतो, त्यांच्यात जोम निर्माण करतो आणि त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत त्यांना चालना देतो. शिष्य आपल्या गुरूंकडून केवळ मार्गदर्शन घेत असतो. आपल्या गुरूंची मते स्वीकारलीच पाहिजे असे बंधन त्याच्याजवळ नसते. अशा प्रकारे आपल्या गुरुची मते व सिद्धांत न स्वीकारण्यात गुरुची कृतघ्नतापणा करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. कारण त्याने जरी गुरूंच्या मतांचे बाहेर अव्हेर केला तरी तुम्ही मला जागृत करून माझा मार्ग दाखवला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे असं म्हणणं त्याला भाग पडते. यात गुरुची नाचक्की होत नाही किंवा यापेक्षा अधिक देणे शिष्याला बंधनकारक नाही. म्हणून गुरूंची मते व सिद्धांत शिष्याला बंधनकारक असतील असे समजून चालणे हे शिष्याच्या व गुरुच्या दृष्टीने चुकीचे आहे.
शिष्याचे कर्तव्य तत्त्वे माहिती करून घेणे एवढेच असते आणि त्याचे महत्त्व व मूल्य त्याला पटले तर त्याने त्याचा प्रचार प्रसार करायचा असतो. प्रत्येक गुरुसाठी हे शहाणपणाचे ठरते. येशू ख्रिस्ताची व भगवान बुद्धांचीही हीच अपेक्षा असली पाहिजे. यावरून असा निष्कर्ष निघतो की जर उदारमतवाद्यांना रानड्यांबद्दल प्रेम आणि आदर असेल तर त्यांनी केवळ रानड्यांची स्तुतीस्तोत्रे गाण्यासाठी एकत्र असून भागणार नाही, तर स्वतःचे संघटन मजबूत करणे व रानड्यांच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार करणे, प्रसार करणे हे त्यांचे प्रमुख कर्तव्य ठरते. हे कर्तव्य पार पाडण्यासाठी उदारमतवाद्यांनी पुढे येण्याची काही आशा आहे का? त्यांचे संकेत तर अत्यंत निराशाजनक आहेत. मागील निवडणुकीत उदारमतवाद्यांनी एकही जागा लढवली नाही. अर्थातच ही अशीही आश्चर्याची बाब आहे. परंतु राईट ऑनरेबल श्रीनिवास शास्त्रीसारख्या लिबरल पार्टीच्या जाज्वल्यमान्य नेत्याने जेव्हा मी काँग्रेसला यश चिंततो असे आपले मत जाहीर केले तेव्हा जागा न लढवण्याचे आश्चर्य फिक्के पडले. कौरवांच्या अन्नावर पोचलेल्या भीष्माने केलेल्या पांडवांच्या यशाची राजद्रोही व विश्वासघातकी घोषणा वळवली तर अशा प्रकारचा विश्वासघाताचा प्रसंग इतिहासात दुसरा आढळणार नाही. यावरून असे दिसून येते की उदारमतवाद्यांचा आता रानड्यांच्या तत्त्वज्ञानावरून विश्वास उडालेला आहे. लिबरल पार्टीची तब्येत जर इतकी बिघडली असेल तर ती मेली तरच बरे होईल. यामुळे नवीन संघटनेचा मार्ग मोकळा होईल आणि उदारमतवाद यांच्या पोकळ बडबडीपासून आम्ही मुक्त तरी होऊ. असे घडले तर रानडे हे आपल्या समाधीत समाधानच पावतील. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि